शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, आपल्या सोयाबीन पिकाला पहिली फवारणी आपण केव्हा घ्यायला पाहिजे, का घ्यायला पाहिजे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कशाची घ्यायला पाहिजे, कशासाठी घ्यायला पाहिजे, सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. सोयाबीन पहिली फवारणी कुठली घ्यायला पाहिजे हा सविस्तर व्हिडिओ आपण अगोदर टाकलेला आहे आणि तेच फवारणी, तेच कंटेंट, तेच घटक घेऊन आपण आपल्या सोयाबीन पिकाला ही पहिली फवारणी त्या ठिकाणी घेऊन घेत आहे. आता ही पहिली फवारणी आपल्याला का करायची असते? सोयाबीन पिकामध्ये जो आपल्याला खोडकिडा, खोडमाशी हे रोग पाहायला मिळतात, हे आजार पाहायला मिळतात, तर याचं नियंत्रण राहिलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या सोयाबीन पिकाची वाढ हे चांगली झपाट्याने झाली पाहिजे, चांगली ग्रो झाली पाहिजे, कारण जेवढे जास्त ब्रँचेस निघतील तेवढी फुलधारणा होणार आहे आणि तेवढं आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढणार आहे. यासाठी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे आणि कुठलेही जास्त तामझाम न करता, कुठले महागडीचे औषध न घेता फक्त आपण तीनच घटक यामध्ये घेतलेले आहे, फक्त हे तीन औषधं. आता खोडकिडा, खोडमाशी किंवा एखादी अळी आपल्या सोयाबीन पिकावर पडली असेल तर त्यासाठी पहिल्या फवारणीमध्ये आपण लांबडा सालोथ्रिन अधिक थायमेथॉझॉन हा घटक त्या ठिकाणी घेतलेला आहे 15 ml न. दुसरं म्हणजे आपलं सोयाबीन पिकाची वाढ चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे, सोयाबीन हिरवेपणा आला पाहिजे. बऱ्याचशा वेळेस काय होते, पाऊस जास्त होते, आपली फवारणी तणनाशकची हे जास्त होते, कुठेतरी सोयाबीन पिवळे पडते, तर याला चांगल्या पद्धतीने हिरवेपणा आणण्यासाठी, आपल्या सोयाबीन पिकाची वाढ हे चांगल्या पद्धतीने व्हायसाठी आपण बायोडॅक्स हे टॉनिक त्या ठिकाणी घेतलेलं आहे. खूप चांगले घटक या टॉनिकमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहे. हे टॉनिक आपण 40 ml न त्या ठिकाणी घेत आहे. हे झालं दोन. आणि सर्वात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे हे सिलिकॉन स्टिकर, कारण सध्या वातावरण पावसाचं आहे, पाऊस कधी काही सांगता येत नाही. आपण फवारणी केल्यानंतर जर पाऊस आला तर आपले पैसे, आपली मेहनत वाया जाते आणि शेतकऱ्याचा हा पैसा आहे, हा घामाचा पैसा आहे, एक नंबरचा पैसा आहे, तो कुठेही व्यर्थ जाता कामा नये. म्हणून सिलिकॉन स्टिकर आपण अवश्य घ्या. सिलिकॉन स्टिकर काय काम करते की आपल्या पिकांना संपूर्ण औषध आहे हे पूर्ण फैलते, पाऊस जरी आला तर फारसा परिणाम पडत नाही. याचा डोस आहे 5 ml. तीनच घटक आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. दुकानदार किंवा कंपन्या त्यांचे पोटं भरण्यासाठी, त्यांचे खिसे भरण्यासाठी शेतकरी बांधवांच्या मस्तकी बरेचसे औषध मारून टाकतात ज्याची गरज नसते. म्हणून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना योग्य माहिती देण्याचा प्रयत्न नेहमीच आपल्याकडे होत असते. आणि हेच फवारणी आपण आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती आणि हे तीन कंटेंट घेऊन आपण आपली पहिली फवारणी सोयाबीनला करून घेत आहे. या व्हिडिओ संदर्भात जर आपले काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि शेतकऱ्यांना चांगला फायदा आला पाहिजे, शेतकऱ्यांची बचत झाली पाहिजे आणि कमी खर्चामध्ये चांगल्या फवारण्या शेतकऱ्या बांधवांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजे, हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.